तर मंडळी आज हे पाहून घ्या, डेकोरेशनचं हे सामान आहे, हे पाहून घ्या. तर आज जो माया भाचा म्हणजे दुसरा भाचा तर पहिल्यांदा इकडे घरी येणार आहे माझ्या. तर झाला तेव्हापासून तीन महिने त्याला कंप्लीट झाले, अजून घरी आलेला नाही आहे. मोठा भाचा आलेला आहे, पण आता हे स्पेशली नवीन भाचा आपल्या घरी पहिल्यांदा येणार आहे, म्हणून त्याच्यासाठी एक छोटंसं डेकोरेशन. असं काही लक्षात आलं नाही, पण वेळेवर लक्षात आलं तर डेकोरेशन करणार आहे. तर हे पाहून घ्या, काही डेकोरेशनचं सामान आमच्या घरी आहे, तर काही विकत आणावं लागते आता. तर आता बलून वगैरे. कोण येणार आहे आपल्या घरी? पूजा मॅडम
माझी ननद.
जोऱ्यानं बोलणं, जोऱ्यानं, असं याच्यात आवाज जात नाही.
हा हा माझी ननद येणार आहे.
हां, नाना देणार आहे. अजून
भाचा अजून एक जवळ
भाचा. अच्छा, भाचा आणि जवई. एक जवई येणार आहे आणि एक भाचा येणार आहे म्हणते.
एक भाचा येणार.
तर आपल्या घरी पहिल्यांदा येणार आहे ना छोटा भाचा.
हा छोटावाला
अच्छा, याची ननद येणार आहे आणि माझी बहीण येणार आहे, माझे दोन भाचे येणार आहेत. तर एक जवई आहे म्हणते त्यातला आहे ना.
मोठा
तर आपल्याला आता डेकोरेशन करायचं आहे ना, तर डेकोरेशन करायचं आहे म्हणजे छोटं फार बलून वगैरे. तर आपल्यापाशी एवढं सामान आहे, तर काय काय आणायचं आपल्याला आता?
बलून आणि बॉयचं
अच्छा, बेबी गर्लचं आहे, तर आपल्याला it's baby boy आणावं लागते आणि बलून आणावं लागते, बस बाकी सगळं आहे.
baby बॉयचं पाहिजे.
तर मंडळी चला तर आपण ब्लॉग कंटिन्यू करा. आपल्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी डेकोरेशनसाठी बलून फुगवणारी बाई आली आहे.
होय
<laughs> हे पाहून घ्या, बलून फुगवले.
बलून पैसे नाही.
तो ह्या बलून पाहून घ्या कुकडे चालला, हवेनं उडून राहिला, बरोबर फुग उडून राहिले ते.
ते
त्याच्यानंतर इकडे पाहून घ्या, बेबी welcome baby, आता खाली लागणार आहे बॉय. तर डेकोरेशनचं सुरू आहे पा. बॉय विकत आणावं लागलं स्पेशल मंडळी, कारण की हे आपल्यापाशी होतं साठ welcome baby girl होता, पण आपल्याला welcome baby राहू दिला, ह्या बॉय आणला. तर त्याच्यानंतर ह्या बॉयला आम्ही लावला इथं, बॉय दिसते ना. अजून जास्त फार काही सामान नाही आणलं. तर हे आहे वेलकमचा फटाका, तो जो सेलिब्रेशन जेव्हा welcome होईन बेबी बॉयचं तेव्हा हा फोडू.
welcome
त्यातून आता कागद निघते की चमकी निघते पाहू. त्याच्यानंतर ह्या पाकळ्या आणल्या आहेत गुलाबाच्या हार्ट शेपसाठी फक्त, कारण की आता वेळ खूप कमी आहे. संध्याकाळचे वाजले पावणे सात, आणा अर्धा तासात येणार असतील. बस जेवढे बलून होईल आमच्याच्यानं तेवढे आम्ही करू. हे पाहून घ्या, फुल कामासाठी लावून दिली आहे बाई आम्ही.
मला
<laughs> तर चला आपण डेकोरेशनची तयारी सुरू करू मंडळी. पाहिजे फुटीन तो.
पहिले मला बघून आहे ना.
हे पहा, बलूनचे एक व्हाईट अँड रेड दोन कलर आणलेले आहेत. चला मंडळी तयारीला लागू.
हे पहा, हे डेकोरेशन करत आहे.
केला.
बोल ना.
हे पहा, हे डेकोरेशन करत आहे. आता हे बॉयचं झालं आहे.
मंडळी, हे घरी तयार केलेलं आहे. हे लेस लावली. लावतो
आता हे दोघे भाऊ.
लावून नको बोलू बस.
हा ठीक आहे, तुमच्याकडून वर करा.
पुढं.
हा मित्रांनो, हे पहा डेकोरेशन चालू झालेली आहे.
अबे पडलं.
याच्या इकडून एक पण बलून लागत नाही आहे, लावला की पडत आहे.
अरे हवेनं उडून राहिला. मित्रांनो, हे कसं जमलं कमेंट करून नक्की सांगा. मी केलेलं आहे baby boy
हो, मी बलून नाही फुगवले का?
म्हणून ती फुगेले बलून माझ्या बायकोनं फुगवलेलं आहे. मंडळी, खूप जास्त मेहनत घेतली आहे पाहिजे.
मग
आता आयते उयते मी लावून राहिलो. हा आमची बेबी गर्लला बेबी गर्ल उठलेली आहे आता. असं लावू ना,
हा ठीक आहे. बघा आता बलून चिपकवणं चालू आहे.
पण बलून चिपकत नाही आहे.
पण हरीश दादाने नवीन आयडिया काढली आहे, तर त्याच्यामुळे बलून चिपकत आहे आता, पहिले नव्हते चिपकत.
वरती घेता आहे. मंडळी, कार्यक्रम असा झाला डेकोरेशनचा आहे पा, इकडे एवढं केलं. त्याच्यानंतर हे पा दोन बलूनही लावले, एकच लावला म्हणजे एक म्हणजे तीन चार लावले होते, पडले पूर्ण. आता माझी बहीण म्हणे येतो म्हणे सहा साडेसहापर्यंत संध्याकाळपर्यंत. आम्ही पूर्ण तयारीच चालू केली. पण आता तिचा फोन आला, ते म्हणते की अजून वेळ होईन याले. जे तिच्या बोलण्यावर असं वाटून वाटत होतं की तिचं अजून काही नक्की नाही आहे कार्यक्रम याचा. तर मग जे डेकोरेशनचं काम आहे ते स्टॉप धरलं, थांबून धरलं. म्हटलं आता सध्या हे ठेवून द्या, फक्त बलून लावायचे राहिले, बलून त्या खोलीत नेऊन टाकून दिले आहे. तर पाहू जेव्हा फोन येईन बा निघतो त्यावेळेस बलून लावणं चालू करून देऊ. कारण बलून असे आहे की बलूनच्या आता अजिबात सहनशक्ती नाही आहे. एक तर पुट्टी व्हायची आहे, तिच्यावर बलून चिपकून नाही राहिले, चिपकले होते ते पडले. आणि पंखा कधी लावला तर धडाधड उडून जातात. तर काम सध्या खराब आहे म्हणून ते बलून ठेवून दिले फुगून. तर स्टॉप धरला. अजून तिचा फोन, आता फोनची वाट पाहू काय म्हणते काय नाही. जर फोन आला येतो निघालो, निघाल्यावर म्हणाला की बा ती येऊन राहिली, तर आतापर्यंत येऊन गेली असती बरं. तर असो हो, फोन आल्यावर करून देऊ प्रोग्राम चालू. बाकी इकडलं तर सगळं झालं आहे आपलं. Welcome हे आहे इकडे, welcome baby boy वगैरे केलं आहे सगळं. फक्त आता आपल्याला बलून लावायचे राहिले आहे इकडे दोन चार. तर मंडळी, जो आम्ही डेकोरेशन करत होतो त्याच्यासाठी जे माझी बहीण आहे ती येत होती, तिचा फोन आला वेळेवर, तर आता आम्ही निघतो म्हणे. तर वेळेनुसार फास्ट आम्ही काम सुरू केलं आहे. तर आपण इकडे हार्ट शेप वगैरे बेबीसाठी तयार झालेला आहे. त्याच्यानंतर बलून वगैरे सुरू झालेला आहे. तर हार्ट शेप हा पूजानं केला. हार्ट शेपसाठी पूजा डेकोरेशन कलाकार आहे डेकोरेशनमध्ये. तर हे बा कसा जमला हार्ट शेप कमेंट करून नक्की सांगा मंडळी. तर पाहू आता इकडचं डेकोरेशन. आता बेबी म्हणजे बहीण, माझी बहीण आल्यानंतर तुम्हाला दाखवतोच. तोपर्यंत आपण इकडे डेकोरेशन पाहून घ्या. फास्ट केलं, साधंसुद्धा, म्हणजे जास्त काही वेळ नव्हता आता, तर पाहून घ्या. तर मंडळी डेकोरेशन असं झालं. तर शॉर्टकटमध्ये डेकोरेशन केलेलं आहे, हे पाहून घ्या. इतकं बढिया डेकोरेशन आहे, असं हे पूजानं केलेलं आहे, पाहून घ्या. तर मंडळी डेकोरेशन कसं जमलं नक्की कमेंट करा. फास्ट फास्ट काही गडबडीत डेकोरेशन केलं आहे. तर मंडळी ज्याची सा ज्याची वाट चालू होती ते पोचलेच आहे. तर आपण चला कन्फर्म करू आता. ते पोचलेलेच आहे, चला दाखवून देतो तुम्हाला. आणि डेकोरेशन आपलं क्लिअर कट झालेलं आहे शॉर्ट. तर मंडळी ज्याची वाट होती हे आलेले आहेत शिव भाचा नंबर दोन.
या या
तुले पोहू दे रे.
पोते इले इले पोते इले पोते पहिले
अबे. मंडळी आतुरता इकडे पण पाहायची खूप जास्त चालू आहे.
जवळ आले देराले फारशी आतुरता आहे.
आट. काही ना कागदच आहे.
बरं झालं तुमच्यावर फरक आहे.
welcome शिव लाडके भाचोबा नंबर दोन. अबे अर्ध तिच्यातच आहे. टू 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 टू
अहो प्रांशू तुझ्यासाठी काहीच नाही.
हा भाचा नंबर एक प्रांशू welcome शिवचं झालेला आहे. तर खूप जास्त आहे पा डेकोरेशन काही गडबडच्यात केली.
प्रांशू पाणी इकडे तर काय तुला असं बघत आहे ते.
ए दिदू दिदू.
प्रांशू.
तर मंडळी हा आहे मोठा भाचा प्रांशू. प्रांशू तू जातो ना वापस अचलपूरला?
नाही.
येल घेऊन जा.
नाही.
फक्त welcome शिवचंच केलाय, तुझं नाही केलाय.
मी नाही.
तू नाही जात? पेपर आहे ना,
मला सुट्ट्या लागल्या.
सुट्ट्या लागल्या का? आज गळ्याला सुट्ट्या लागल्या, खूप खुश आहे.
मी सत्य सत्य.
हा हा.
दोघे आम्हा चुकते.
आंबा चुकते का दोघे?
तर हेच आहे महाशय यांची आतुरताना वा- वाट चालू होती मंडळी. तर हे डेकोरेशन आज कॅन्सल झालं असतं,
नाही आली.
येतो काही कन्फर्म होतं नाही. तर welcome Shivakumar,
माय प्रांशू, तुझं तर केलंच नाही रे.
Welcome राहिलंच बाबूचं. तर मंडळी इकडे मेन welcome. Don don इकून तिकूनच ते ना. हो आठ.
हो.
बेटा स्पेशल मामीचं डेकोरेशन होय ते. कधी पंखा लावून दे. हो, दो तीन वर करून देतो पावर, दोन वर करजो. हम्म. कर फिरवून दे वर दे, दोन वर कर ना.
काय करणार, गरमीच तर आहे.
नाही हे उडून जाईल ना सगळं. शिव ए शिव शिव
शिव ए शिव कुठे आया तू?
शिव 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 शिवामन
शिव हो? उच्च. काय काय कुठे आला तू? भूर भूर आला. हा हो.
अबे शरम नहीं होती.